लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
या
पंढरपुरात काय वाजत गाजत.
या
पंढरपुरात काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग देवाच लागत.
राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी राजा
कन्या. भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या.
धाकली दिली
रुक्मिणी पंढरी राजा. धाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या राजा.
पायी जोडव्याला मोती साजत. सोन्याचं
बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
या
पंढरपुरात काय वाजत गाजत.
या
पंढरपुरात काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
पायी जोडव्याला हो 9 लाख मोती साजत. पायी
आई जोडव्याला 9 लाख मोती साजत.
9 लाख
मोती
रायाच्या कळसाला.
9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला.
चढता उतरता गौंडी दादा अडखळला.
चढता उतरता गौंडी दादा अडखळला.
सांगतोय तुका माई लेकींच नाथ.
सांगतो तुका माई लेकीच नाथ.
नाही, चांगले बाई, पण ते थोडं अवघड आहे. सोन्याचं बाशिंग
शिंग लगीन देवाच लागत.
सोन्याचं
बाशिंग लगीन देवाच लागत.
या
पंढरपुरात काय वाजत गाजत. या पंढरपुरात काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
शेवटी नाही येतो एक कडवं जरा अवघड.